दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील कसबा वाळवे विकास सेवा संस्थेच्या नूतन चेअरमनपदी सौ सुवर्ण दत्तात्रय पाटील यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक दत्तात्रय बसाराम पाटील गुरुजी, चेअरमन, कसबा वाळवे व्यापारी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कैलासवासी भरत पाटील प्रेमी ग्रुप, गजराज तरुण मंडळ, बिंधास तरुण मंडळ, कसबा वाळवे व्यापारी असोसिएशन, जागृती मित्र मंडळ, सर्व ग्रामस्थ, कसबा वाळवे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ गोकुळमार्फत आषाढी एकादशी निमित्त दरवर्षीप्रमाणे प्रति पंढरपूर असलेल्या नंदवाळ ते कोल्हापूर या मार्गावरती पुईखडी येथे भाविक भक्तांना सुगंधी दूध, खिचडी व सार्थ हरिपाठ पुस्तिका वाटप संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. सालाबादप्रमाणे आषाढी एकादशी निमित्ताने कोल्हापूर ते प्रति पंढरपूर असलेल्या नंदवाळ, तालुका करवीर येथे पायी दिंडी निघत असते. या दिंडीमध्ये कोल्हापूर तसेच ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत असतात. या पायी दिंडीचे औचित्य साधून आज दिंडीतील भाविकांना गोकुळच्या वतीने 5000 सुगंधी दूध पिशवी तसेच खिचडी व सार्थ हरिपाठ पुस्तिका वाटप संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात भाविकांनी लाभ घेतला. यावेळी संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक बाबासाहेब चौगले, अजित नरके, संभाजी पाटील, प्रकाश पाटील, बाळासाहेब खाडे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, मार्केटिंग व्यवस्थापक हनुमंत पाटील, उपेंद्र चव्हाण, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदूम, लक्ष्मण धनवडे, उल्हास पाटील, महिला नेतृत्व अधिकारी संपदा थोरात, संघाचे अधिकारी, कर्मचारी व महिला स्वयंसेविका आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.